वेलची.
वेलची वाटते मी वेलची असं बाबा घ्या. आता खोबरं त तलायचं हे काय गुळामध्ये भिजवून शेणी त्याला हे करायची, ते टाकायची वेलची टाकायची, ओवा टाकायचा आणि त्याला हे करायची, अशी हलवायची. हे बघ, अशी हलवली का तो सुकला का मग तो काढायचा. हे बघ, त्याच्यावरती आपला हा भाकरीचा तवा आहे ना, हा हा तवा ठेवायचा असा.
हम्म.
आपल्याशी कळला नाही ना, मग हा कळला करायचा.
हम्म.
ह्यानी मस्त लाडू शिजतात. समजलं काय?
हम्म. हे सांग काय काय घेतलेस तू?
आता ह्या पीठ भिजवत आहे आता मी. पीठ भिजवायचं आणि मग लाडूवाला घ्यायचा आपण शेंगा करायला. असं पाणी ठेवायचं याच्यावर, ह्याच्यावर हे हा ठेवायचा. चल आता हा भिजव. पीठ मारला का शे तांदळाचं घेतलंय.
ह्याच्यात तांदळाचं पीठ घेतलेस ना?
तांदळाचं पीठ उकड गरम पाण्यात उकडलं आहे.
हम्म.
गरम पाणी केला त्यात उकडलं आहे.
हम्म.
आता हा मलताय, मग आपण शेंगा करायच्या दोघींनी. शेंगा केल्या का मग त्या
शेंगा आणि मोदक ना?
शेंगाने मग आम्ही आता मराठीमध्ये मो शेंगा बोलतो म्हा म्हातारी माणसं. तुम्ही आता मोदक काय बोला आणि शेंगा काय बोलाल.
हम्म.
आमच्याकडे पहिल्यापासून शेंगा, नाही तर मग लाडू, दोघात काहीतरी बोलतो आम्ही. आता लोक मोदक बोलायला, आता ती दुनिया सुधारली ना, आता मोदक बोलतात. आम्ही तेव्हा आपली म्हणायची लाडू.
आपण गणपतीला पण करता आणि आता होळीला.
होळीला पण
आणि अजून कसे कशाला करतस?
अजून संक्रांतीला ना, संक्रांतीला करतात.
हम्म.
संक्रांतीला केल्यावर होळीला, होळीला केल्यावर गणपतीलाच लाडू. चल आता आपला आपण दोघींनी आता शेंगा करूया. दोन भरवाना करायची, मग झाली आपल्याला सगळ्या गोष्टी. म्हणजे म्हणून काय आता रणाले पडले आता. आता साधा आहे, दोन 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 भरवाना करायची, हा एक आणि हा एक.
हम्म. मग पुरणार नाही आपल्याला खायला.
नाही नाही चार चार कापास नाही बोलत नाही, नाही बोलत काय ह्याला.
चल घे. तू म्हणत ना आणि
तू तर सुरुवात कर, मी येता बनवायला.
हे अशा परत तेल लावायचा आणि अशी लाती वलायची. ही लात अशी लात वतली का नाही
हम्म. हम्म.
म्हणजे त्यात चुरण घ्यायचं.
हम्म.
चुरण घ्यायचं आणि मग त्याचा लाडू बनवायचे. पाच लाडू पहिले बनवायचं, पाच नाही तर मग दहा, नाही तर सात, पण पाचच्या वरती आठबीट नाही असं करायचं.
हम्म.
हा चुरण चुरण टाकायचा नाही देवाला पहिले पाच करायचं, नाही तर मग सात करायचं, नाही तर मग आपण पाटलं वाटलं तर दहा करायचं.
का तसं का करतात? तसं का करतात आहे?
असं पाच केलं लाडू यावेळेस ह्याचा शिमग्याच्या सणाचं आणि उद्या आपण वडं करायचं. आज लाडू करायचं, उद्या वडं करायचं. जय सद्गुरू. चल तू आता तूप करायला घेतो असं थोडंसं करायची
ते वाले दुसरी ती शेंग करतस ती पण दाखव ना, ती कशी करतस.
ही शांग आता शांग करू
हां. हम्म, दाखव मला कशी करतात ती.
मग तुला दाखव दाखव पहिले शांग करून.
हम्म. ही आईने शेंग केले आणि आपण आता परत बघणार आहे कशी शेंग करतं. बघा.
हिला आता सोडली का नाही तर असं हा टा टाकायचा चुरण
हम्म. हम्म.
आणि मग अशी मिटायची, अशी हे अशी करायची. हे बघ, बघितलीस?
हम्म.
अशी मिट मिटली का नाही का तिला मग त्याला जर बोट घ्यायचा आणि अशी पातळ करा करायची.
हम्म.
हे बघ, ही वाटली वाटली अशी पातळ केली का तिला मग अशी हे अशी घालायची, मुरुड घालायची ही.
हम्म. हम्म. हम्म.
ही बघ अशी शांग करायला शिकायचा. तू लाडूच करायला शिकलेस, शांग नाही करायला शिकलेस. शांग पहिले करायला शिक. हे बघ, अवघड कशी नाही, एकदम सोपा काम आहे तो.
अवघड आहे का ही वाली?
अवघड कशी नाही हा काय, एकदम सोपा आहे.
तुला तुला अनुभव आहे एवढ्या वर्षाचा.
मग कर, तू कर बघ.
हम्म.
हे आता ह्याच्यावर ठेवायचं आहे टोपावर. हा टोप आहे ना आपला, ह्याच्यावर ठेवायचे आणि ह्याच्यावरती तवा ठेवायचा असा. आणि आता इस्तू करायची, फाटा लावायची, असं फाटी लावायची आणि इस्तू करायची. आणि आता तो शिजल्यावर आपण काढू. चल आता म्हणजे शिजलं
शिजलं मस्त.
शिजलं. आपला सोपा मार्ग.
तर असं लाडू झालेले आहेत अशा पद्धतीने आता आमचं. आम्ही शेकँड देतच नाही रे. शेकँड दे, शेकँड. झोप आली अजून, दिला नसतो. उठ उठ.